आज आला भो आपल्या kurha गावच्या नदीले पूर. पाहून घ्या किती पाणी आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, सकाळी सकाळी तयार झालो आणि कॉलेजले काही गेलो नाही. खिडकीतून पाहतो तर लई पाऊस चालू होता. म्हटलं कुठे कॉलेजले जायला पुरते आज. आणि पाऊस तर लई जोरात पडत होता भो. कसा पडत होता आता एक्सप्लेन बी करता येणार नाही, एवढा भारी पडत होता पाऊस. थांबायचं नावच नाही घेत होता भो. घरात बसून बसून मला बोर होत होतं. मग मी टीव्हीवर गाणे लावले भो, थोडेफार गाणे ऐकत बसलो आणि नंतर खिडकीजवळ येऊन पाहतो तर पाऊस अजून वाढून गेलता. तो पाऊस एवढा जोरात होता, मी खिडकीजवळ बी जास्त गेलो नाही, दुरूनच काढला व्हिडिओ. नंतर 2 एक घंट्यानं पाऊस थोडा कमी झाला. व्हॉट्सअपवर व्हिडिओ येत होते भो की कुऱ्यातल्या नदीला पूर आला. मग मी पप्पाचा रेनकोट घालून घेतलं भो. आता विषय असा आहे, आपण ब्लॉगर आहे भो, आपल्याला जाणंच पडेल. मग लावली भो आपल्या शाईनले डायरेक्ट चाबी आणि पुलावर येऊन पाहतो तर प्रथमेश दादा आणि गौरव दादा बी होते भो, तेले घेऊन घेतला ब्लॉग मध्ये. आणि पा पूर पाहायला किती पब्लिक आली आहे. या kurha ग्रामपंचायतच्या शेडमध्ये पाणी चाललं गेलतो भो. या पुलाला तर पाणी टेकलतोच भो डायरेक्ट. हे पा किती बेकार आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी बुधवारी बाजार बसत असतो. ते पुरी जागा पाण्यात चालली गेली भो. मग ते पाहिल्यानंतर काढली भो आपली शाईन आणि डायरेक्ट आलो मी दुसऱ्या पुलाकडे. आणि दुसऱ्या पुलाकडे तर ते जाऊ बी देत नव्हते, कारण कंडिशन लई खतरनाक होती. रोडापर्यंत पाणी येऊन गेलतं, आजूबाजूचे दुकानं खाली करून टाकले. आणि पाण्याचं प्रेशर पा किती जोरात आहे. आणि हे एवढं पाणी मोठ्या पुलाच्या वरून चाललं बरं, म्हणजे पा किती डोक्याच्या वरून पाणी आहे. हा तो मोठा पूल आहे. पाण्याचं प्रेशर कमी व्हायला पाहिजे तर वाढतच होतं भो. म्हणून मी एक काम केलं, मी डायरेक्ट आलो शाईनकडे. आणि दुसऱ्या पुलाकडे होईल होती भो ट्रॅफिक, लोक पुलावरून गाडी बी नेत नव्हते. म्हटलं नेली बी नाही पाहिजे. आणि तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या. आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओ.